बारा दुसरी भरला काय काय नाही.
धरा चहा.
आता पाऊस येतोय सर.
नाही आता पावसाळाच हे व्हायचं नाही.
काय म्हणतो दीपू?
मसाला तुमच्या मसाल्याशिवाय मटण होते का?
<laughs> चांगलं चा चांगलं चालतंय ना रे हॉटेल?
मस्त मस्त.
मसाला आलोय अक्काच्या घरी आम्ही आज.
हो.
आकाच्या मसाल्याची क्वालिटी अशी आणि मसाल्याच्या क्वालिटीमुळे खरं तेच हॉटेलला क्वालिटी अशी, खरं तेच हॉटेल कुठं बी जाऊ द्या,
क्वालिटी
हं.
टॉपलाच राहणार.
टॉपलाच राहणार.
कस्टमर येणार म्हणजे येणार आणि टॉपलाच राहणार.
नाही, मला अंदाज आला लगेचच, कारण का मी किती परवा दिवशी दिलता ना दीदीपाशी, ह्यांच्यापाशी पाच
हो, पाच
हम्म, दिदी हा दिदी.
किलो. मग मला ती तवा हा
स्टार्टिंगला दिलता ना, स्टार्टिंगला दिलता आपण चालू दिलता.
परवा दिवशी दिलता.
परवा दिवशी आलती दिदी.
परवा दिवशी दिलता की
हा, परवा दिवशी दिदी आहे बरोबर.
हा, परवा दिवशी, कालचा दिवस मध्ये गेला.
कालचा दिवस मध्ये गेला. आज तुम्ही आलाय म्हणजे ओके मध्ये. आज किती न्यायचंय? पाच किलो
पाच आणि खोबरा अं, दोन खा खोबरा
दोन किलो.
खोबरं खिस मग हाय एवढा देऊ का?
द्या काय ते असलं.
या. बाकी मिरची आहे ना तरीची?
मिरची आहे.
हा काय म्हणताय? <laughs> बोला की.
काय नाही, मसाले आलाय मला अक्काच्या घरी आज पहिल्यांदा आपण.
हो हा, ही पहिल्यांदा चालत आहे तर.
अं, नाही, दुस पहिला दुसरी वेळ आहे माझी इथे.
माझी तिसरी वेळ, दुसरी दुसरी.
होय या.
हो.
रात्री काय झालं ह्यांना लय उशीर झाला यायला, त्यामुळं पाच किलो द्या. पाच किलो अर्धाच देऊ का एकच देऊ?
एकची द्या का अर्ध्याची द्या, किती एकची दिली म्हणजे अंदाज लागतो.
हा द्या एकची.
हा, बस बस चालेल.
हाय तिथं. अरे खोबऱ्याचा खिस आणि ही तरीची मिरची पावडर जी पातेल्यात जी तुम्हाला लाल झर तरी दिसते ना, ती ह्याच्यामुळे दिसते.
हम्म.
आणि हळद नाही ना काय गरज, हळद दिली आहे, धना पावडर पण दिली आहे, परवा दिवशीच दिली ती.
हाय हाय.
आणि बरेच जण मला म्हणतात की आखा पाच किलो आहे ना ती,
हा, पाच
हा, पाच किलो वेगळं.
मापलं का? अं, तुम्ही जे रवी दादाला ह्यांना मसाला देतो तोच आम्हाला देत जा, आम्ही ह्यातलाच देतो.
त्यातनंच काढून नेतो आम्ही.
यातलाच नीट आम्ही काय वेगळा नेत नाही.
हा,
<laughs> त्यातलाच देतो. इथं बघू शकता, असं काय नाही की वेगळा देतो किंवा काय. आणि हा हा हो, जी रेखलाय ना तीच देतो.
या गाणं काय नाही, आपली रेकला आहे तीच नेतो.
आता बऱ्यापैकी काश्मीरी मिरची सगळी संपली, तिखटाची मिरची सगळी संपली मैत्रिणींनो. मसाला परत ना आता करायचा. बनवलेल्या सगळ्या वस्तू संपतात, कारण काय ऑर्डरी पण तेवढ्या येतात. घरनं पण माणसं जवळजवळ घरी पण एक दहा बारा दहा बारा किलो जातोय. बारामतीत काय जातो, हॉटेलवाल्यांना बऱ्याचशा जातो.
हो, जाऊ का आता?
हा बाय बाय,
या संध्याकाळी.
येते आज. हा जावा. गेली ती, गेली घरी आता, तूच पी. आराम आम्हाला ह्यांना उशीर झालता,
अजिबात जागा येत नाही. चालू जाऊ का जाऊ का म्हणते तरी तुम्हाला कळणार म्हणते. प्या पुन्हा दोन दोन.
चहाच पित नाही दीपक. आणि ती दिदाबाईने चहा मांडला होता इकडं आणि ती गेली. सकाळी सकाळी त्यांना लवकर जावं लागतं ना, त्याच्यामुळं असू दे. आणि मैत्रिणींनो, माझ्या भावांनो बहिणींनो, हॉटेलवाल्यांना पण बरेच जातोय. तुम्ही म्हणत असाल आकारी एवढा मसाला केलेला दाखवते, मग ऑनलाईनला जातो. ऑनलाईनला मी म्हणत नाही जात नाही, पण एक वीस पंचवीस किलोची रोजची ऑर्डर असते आपली ऑनलाईनची. जे खरं आहे ते खरं आहे, कारण का तुम्ही खाऊन खाऊन किती खाणार ना, घेऊन घेऊन किती घेणार. आणि आता घरी येऊन पण नेतात. आता काल पुण्याचे दादा आलते ना, त्यांनी पण सोळाशे रुपयाचं नेलं. इथं यात्रा होती, त्यांना दोन किलो मसाला दिला. गावात पण जातो, आसपासची जी गाव आहेत ना, इंदापूर असू द्या, फलटण असू द्या, इकडे शिरसुफळ, पारवडी, कटफळ, पाठीमागं कटफळची यात्रा झाली त्यावेळेस पण लय मसाले गेले. जाण्याची यात्रा होती. आता पण बऱ्याचशा यात्रा चालू आहेत, तर मग यात्रेला ह्याला पण माणसं बरीचशी घेऊन जातात. होय राज?
जातात का?
हां.
हो.
अयो चला, मी अजून पारशीचं आंघोळ करते आता ह्या गोष्टीवरती, आणि मग नंतर ना पुढच्या कामाला लागते. तुम्ही म्हणता नानी पण नाही तर ताई पण नाही, तर ताईंना अडचण असल्यामुळं येता आलं नाही. आता सोमवारी सोमवारपासून येते म्हणल्या. आणि नानींचं म्हणतात तर त्यांच्या भावाच्या मुलीचं लग्न आहे आता तीन तारखेला, सख्या भावाच्या, एक दोन तीन दिवसांनी. मग नानी गेल्यात का काय मला अंदाज येई नाही, काल काय आल्या नव्हत्या. आणि नानी राहायला तिकडे तर मग मला जावं लागेल, किंवा मग त्यांच्या भावाची मुलगी गडांगणाला येणार होती, मग ती एखाद्या वेळेस आली असेल काल. आणि असू द्या. आता ते म्हणतात मग आका तुझी तारांबळ. माझं काय नाही, मी जशा ऑर्डर येत ना तसं बनवते सगळं. आता ऊन पडलं की हो का बाहेर मिरची टाकायची आणि कुटायला टाकायची, आणि दुसरी काशी तेजा मिरची पण लगेच कुटून घेणार आहे. जेवढ्या ऑर्डर येतं थोडासा लोड येतो, मग मी थोडंसं दोन तीन दिवस पुढं सांगते असं. आता मसाला आज दिवसभर बघ शंभर एक किलोचं भाजून ठेवायचा, कारण का आता पर्याय नाही, मला भाजावं लागणार आहे ह्यावेळेस. ताई नाणे असल्यावर लागतात करू, बस हळूहळू. आजची ऑर्डर चार दिवसांनी, लई नाही ताण करून घ्यायचा.
छान दिलंय. आता असाच गळा शिव मम्मी, लय छान वाटेल. राणी राणी कलरची साडी, परत मोरपंखी कलरचा ब्लाऊज.
हम्म.
बघा, एक नंबर पॅटर्न आहे तो, मला पुरेल पण. त्याचं काठ पण छान आहे.
कोणी घेतली सांगितलं नाही आम्हाला.
त्यांच्या आईने घेतली आहे.
कुठली आहे
ती खाल्ल्या शेतातली आहे.
पण खाल्ले.
विजू भाऊ आणि रवी भाऊ आहे ना, त्यांच्या मम्मीनं, म्हणजे मम्मीच्या मावशीनं.
माझ्या सुनंदा मावशीने साडी आणली, माझ्या सुनंदा मावशीने. बघा मला म्हणली तू
त्या दिवशी मला दाखवत होती, होय ग मनीषाला पटेल का ग?
हां,
अगं म्हणलं नाही पटेल, काय झालं, किती छान आहे.
तिला मुलगी नाही मैत्रिणींनो, म्हणजे इज भाऊला आणि रवी भाऊला बहीण नाही, तर मला ती ना आजच नाही पहिल्याचपासूनच जपतात, पहिल्याचपासून जीव लावतात.
उलट झालं का?
आणि खास दिवाळीला माझी मावशी मला साडी घेऊन येते. गेल्या वर्षी पण ती गेली बारामतीला, ती तिच्या मनाने आणते. एकदा तर ती मंडई विकायला गेली ती दोन चार वर्षापूर्वी, मंडई विकली तिने चार पाच दिवस आणि मग मला साडी घेऊन आली.
हा.
मला म्हणली मी तुला आणली का.
लय जीव नाही, संजय आजीचा पण जीव आहे आणि सुनंद आजीचा पण, आणि दोन्ही मावशा बा हिथंच आहेत.
हां हो, एक ह्या एक खाल्लाकडे आणि एक वरलाकडे, माझ्या दोन्ही साईडला दोन मावश्या आहेत.
खूप छान आहे, तुला घातलं लय छान दिसेल.
येस, कशी आणली माझ्या मावशीने साडी मैत्रिणीनं नक्की सांगा कमेंट करून. ती जाऊन तिच्या ती घेऊन आली तिच्या चॉईसनी.
अच्छा, ब्लाऊज किती छान आहे. म्हणली अकल असल्या साड्या आवडतेत, लय फुगणाऱ्या नाहीत घालत ती.
हां हां, तिचं म्हणणं असं असतं की
काटणी किती छान आहे बघ ना.
मला आवडली पाहिजे. <laughs> चांगली आणली माझ्या मावशीने साडी, लय हुशार आहे माझी मावशी. असं दे. आता ह्याच्यावर ब्लाऊज वगैरे खूप सुंदर आहे.
ही काट किती छान आहे बघ ना, असं एकदम सोबर आहे.
हम्म, आता परत घडी घाल बाई. आता तू एकदा नाही सोन दाखव
आता लगेच नाही दिसत.
मला. सोनाली ताईनी पण आणलेली साडी किती छान आहे, स्वामिनी वस्त्रमवाल्या ताईसाहेबांनी, स्वामिनी पवार, स्वामिनी वर कले सोनाली पवारनी <laughs> त्या ताईंनी आणलेली पण साडी खूप छान आहे.
हो, सोनाली पवार.
ती पण ब्लाऊज घातला का नाही मी, शिवला का नाही तुम्हाला दाखवते. जा जा, नाही तर दाखवा आता, जा हाय तिथं.
कुठे?
ही साडी मला सोनाली ताईंनी घेतलेली आहे, सोनाली पवार. ते आले होते ना मला क्लिप आणलेल्या, त्यांनी माझ्या बड्डेला मला ही साडी आणि मला ही दाखवता आली नव्हती. आणि त्या दिवशी गोटमदादाच्या हॉटेलवर गेले, हो काहीतरी लागलंय ह्याला, काय लागलं काय माहिती, तर तेलकट लागलंय.
तिकडच लागलं.
तर ही साडी मैत्रिणींना कविताच्या घरी होती, म्हणजे बड्डे दिवशी त्यांच्या गाडीत गेलतो ना आम्ही, तर तिथं होते, त्यामुळं मला दाखवतच नाही आली. आणि परत ना आल्यावरती मी नेसलेली, म्हणलं ताई म्हणते ना आकाने नेसून पण नाही दाखवली. खूप छान सुंदर सुत आहे. आता मला मी ज्यावेळेस साडी घेणार आहे ना त्यावेळेस मी त्यांच्याकडेच जाणार आहे साडी आणायला, सोनाली ताईंकडं. जर माझ्या कुठल्या ताईसाहेबांना बारामतीतल्या त्या ताईसाहेबांचा नंबर पाहिजे असेल ना तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा.
काय ऑनलाईन पण आहे का? इंस्टाग्रामवर पण आहे ना, स्वामिनी वस्त्र म्हणून.
आणि स्वामिनी वस्त्रम इंस्टाग्रामवरती सर्च करा, तुम्हाला येऊन जाईल. मस्त साडीचं सूत वगैरे. आणि ह्याला ना असं ही म्हणजे त्याचं जे फिनिशिंग असतं ना साड्यांचं सोबर, आणि हे जे पायपिंग वगैरे असते ना खूप सुंदर आहे त्याची. आणि दोन्ही साईडनी आहे, बघू शकता. ह्या पण साईडने पूर्ण आहे टोटल. दाखव का दीदी? हां, हो का, ही नेसता पदर आहे ना, ती पण किती छान आहे बघू शकता. एकदम मस्त साडी आहे ही पण, छान आहे एकदम सुंदर. तर हिला धुवा लागन ग परत, काय करावं.
ती मामाच्या हॉटेल.
हम्म, कशी नक्की सांगा कमेंट करून.
ये भी अच्छी, ये भी अच्छी, दोनों भी.
हां, ये बी अच्छी, ये बी अच्छी. बायांना काय लागतं दुसरं, एक साडी घेतली की बाई खुश.
हम्म.
हां, फक्त नवऱ्याच्याच मागं लागावं लागतं, त्याच्यात मग जोंबा खेळावं लागतात रोज.